अरे देवा. अयो.
काय आयो?
तू कसं काय इकडं आला?
हा, तो आता तू बोलावलं मग आलो.
अरे पण मी असंच बोलले होते, मला काय माहिती.
आता इथं कोणी येत नाही ना?
काय माहिती बाबा, कोणी आलं मग तू नव्हतं यायला पाहिजे.
आता तू बोलावती नव्हते यायला पाहिजे, परत म्हणते येत नाही बोलावली अहो.
अरे पण मला वाटलं तू असंच मजाक मजाक मध्ये म्हणत असं येतो म्हणून.
असली गोष्टी मजाक मध्ये असते भेटायची?
बरं कुणी आलं नाही, बरं जाऊ दे, बस जरा वेळ.
हा बस बस आता. बघू काय झालं.
पण तू कसं काय इकडं आला?
कस काय आला म्हणजे आता तू बोलावलं आलो, आणि तसं पण भेटलेलं किती दिवस झालत?
हा झालं दिवस.
हा मग
पण मला वाटलं तू असंच मजाक करत असशील.
पण काय? मजाक असते का असल्या गोष्टीची?
बरं बरं जाऊ दे मग. कसं कॉलेज वगैरे कसं चाललंय?
आता सुट्ट्या लागल्यावर कसं चालणार आहे?
हा.
चाललंय असं तसंच. बरं ऐक की, किस दे की.
हा. नको नको.
का?
नको असं.
न कधी
नको, माझा मूड नाही आता.
असा कसा मूड नाही? एवढ्या लांबून मी आलोय, मूड ना मूड बघायला आलो का तुझा मग?
नको नको.
असं कसं नको? आता तुझा मूड बघायला आलो की एवढ्या लांबून मी? दे मला पाहिजे.
नको.
काय नको?
असंच मग पोट दुखते थोडं.
हा, मग पोटाला किस करायची का तोंडाला करायची?
नको, पण मला मला नाही करायचा.
का नाही करायचा? तू ऐक बर का, मी एवढ्या लांब कायसाठी आलोय मग?
तू घे ना थोडं समजून, असं काय करतो तू?
काय समजून घ्यायचं नाही? काय मला पाहिजे आत्ताच.
नाही बाबा नाही.
काय नाही?
मला नाही करायचं, तुला सांगितलं ना मी. नाही करायचं, जाऊ दे.
का नाही करायचं? मला करायची. तू दे.
नको ना.
काय अडचण आहे तुला?
मग पोट दुखते, नको.
अरे पोटाचा आणि त्याचा काय हाय का संबंध लांब लांबपर्यंत? तू काय तीच तीच सांगायला होती रे?
हाय संबंध आहे.
काय संबंध आहे? तू देणार आहे की नाही देणार सांग.
नाही.
मग चाललो मग मी.
अरे नको ना, ऐक ना ऐक ना प्लीज.
जाऊ का? अरे नाही काय. काय नाही?
असं नाहीये. तू घे ना थोडस समजून, मग पोटात दुखतंय अरे.
काय नाही समजून घ्यायचं तुझी.
पिरियड आल्यात मला म्हणून म्हटलं चिडचिड होती.
त्याचं काय असतं तेव्हा एवढं?
होते चिडचिड होती, तुला नाही माहिती. एक तर पहिलेच माझ्या डोकं ते पोटात किती दुखतंय, असं काय करतोय तू?
आणि मग तरी इथं कामाला आली का मग? काही पण सांगत तुला द्यायचं नाही म्हणून सांग की सरळ सरळ.
असं नाहीये.
मला सांगायचं होतं असं असं आहे म्हणून, मग काय आलो असतो मी?
मला काय माहिती तू असं बोलशील, मला वाटलं तू मजाक मजाक मध्येच.
हा असं बोलशील. काय नाही मजाक, तुला सगळी मजाकच वाटते.
पण जाऊ दे. जा.
चालू तू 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 बघ.
जाऊ दे ना, ऐक ना.
नाही, सोड, चल. काय?
काय म्हणजे काय?
हा.
तुझं एवढंच प्रेम आहे का माझ्यावर?
एवढंच मग एवढ्या लांबून कशाला आलो मी सांग बरं? नाटक लावलं तो इथं येऊन.
बरोबर आहे, तुम्ही सगळे पोरं सारखेच असतात. तुम्हाला थोडं पण दुःख नाही सहन होत आहे ना?
काय सारखे असतात? काय दुःख आहे सांग.
मग मी तुला सांगते काय, मग पिरियड चालू आहे, मला नाही होणार.
असं कसं नाही होणार? इथून माग बरं होत होतं. तू असं सांगत जस काय याच्या आधी आपलं काही झालंच नाही.
हा, इथून माग. अरे पण झालं, पण मग तू मग असं काय समजून घेत जाय ना तू. मला कळलंय आज तो प्रेम फक्त तेवढंच आहे ना?
हा, तेवढंच असतं, इथं आलो असतो कशाला?
हा, इथं त्याच्यासाठी आला ना, बोलतोय ना तू.
बोलतोय.
कळलं तुझं प्रेम पण कळलं, बाद झालं.
बोलायचं असतं, फोनवरच नसतोय बोललो.
हा, फोनवर नसतं बोललं, जाऊ दे. तुला ना नसेल राहायचं नको राहू बाबा. त्याच गोष्टीसाठी जर राहणार असेल ना, मी तुला आत्ता सांगते, नको राहू तू.
आ, त्याच गोष्टीसाठी राहतोय का पण?
हा, मग तू तेच बोलतोय ना. नाही राहायचं मला जर असं वागत असेल तू तर.
तो का आता?
हा, मग काय, तुम्ही सगळे पोरं सारखेच असतात, असेच करतात.
मग तू सगळ्या पोरांसारखं बघते का मला?
मग तू तसंच बघतो ना बाकीच्यांसारखं.
एवढी का चिडली तू?
अरे मग मुलीला चिडचिड होतच असते पिरियड मध्ये, तुला नाही समजत ते, सोड.
आता मला माहित असतं तर कशाला, मला वाटलं तू असंच नाटकं करते इथं येऊन.
नाटक तेवढंच टाइम आहे मला नाटकं करायला.
का ह्याच्या आधी केलं नाहीत कधी?
मी नाटकं केली?
राहू दे.
तुझं असंच राहते. सॉरी तरी म्हणला का परत?
सॉरी.
आता म्हण सॉरी.
सॉरी की.
बरं सोड मग.
मग देते काही किस?
नाला कोणी केलं दिन ठेवू.
बरं जाऊ का आता, ये कॉलेजला.
बरं जा, भेटू नंतर. ठीक आहे, Bye.
Bye bye.
पागल.